तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 30 भांडी तुम्हाला आता मिळणार आहे. अर्ज करा, भांडी घ्या. त्याचप्रमाणे बांधकाम कामगाराचे नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करून घ्या. तर त्यामध्ये कोणकोणती भांडी इथं मिळणार आहे, जी की नवीन भांडी त्यामध्ये मिळणार आहे, navin yojana सुरू झालेली आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं बांधकाम कामगार टाकायचं आहे. टाकल्यानंतर इथं तुम्हाला महा येईल यावरती क्लिक करायचं आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, तर यामध्ये वस्तू कोणकोणत्या तुम्हाला मिळणार आहे ते देखील आपण इथं चेक करून घेणार आहोत. ज्यांना कोणाला नवीन अर्ज करायचा असेल बांधकाम कामगार नोंदणी, तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. तर आता नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे ते. तर इथं आपण बॅक येऊया. त्यानंतर अर्जाची स्थिती तुम्ही तुमच्या प्रोफाईल लॉग इन करून संपूर्ण माहिती चेक करू शकता. तर त्याचप्रमाणे इथं तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. बांधकामकारांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होण्यास सुरुवात. त्याचप्रमाणे इथून तुम्ही चेक करू शकता पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झाले की नाही इथं तुम्हाला यादी बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा, कोणता जिल्हा आहे ते. तर त्यानंतर इथं सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची लिस्ट इथं येऊन जाईल. त्यानंतर आता आपण कोणकोणते भांडी इथं मिळणार आहे ते बघून घेऊया. तर आता गृहोपयोगी संचातील वस्तू, त्यानंतर नग तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर आता यामध्ये ताट जे की तुम्हाला 4 मिळणार आहे. तर घरबसल्या देखील तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर वाट्या तुम्हाला 8 मिळणार आहे. पाण्याचे ग्लास 4 मिळणार आहे. तर एकूण जे की तुम्हाला लिस्ट दाखवणार आहे, तर एकूण तुम्हाला 30 भांडी यामध्ये मिळणार आहे. तर ताट यामध्ये 4, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पतले झाकणासह 1 मिळणार आहे. यामध्ये जे काही झाकणाचे प्रकार आहे पतले झाकण. त्यानंतर 5 नंबरला देखील एक पतले झाकण मिळणार आहे. 6 नंबरला देखील पतले झाकण, म्हणजे 3 झाकणी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर 7 नंबरला जे आहे मोठा चमचा भात वाटपाकरिता, म्हणजे भात वाढण्याकरिता तुम्हाला एक चमचा देखील मिळणार आहे. त्यानंतर 8 नंबरला जे आहे मोठा चमचा वरण वाटपाकरिता, एक वरण वाढण्यासाठी आणि एक भात वाटपासाठी असे 2 चम्मच तुम्हाला इथं मिळणार आहे. तर एकूण 8 इथं झालेले आहे. त्यानंतर 9 नंबरला जे आहे पाण्याचा जग 2 लिटरवाला, जे की पाणी वाढण्यासाठी व पाणी घेण्यासाठी तुम्हाला 2 लिटरचा जगसुद्धा मिळणार आहे.
एक मिळणार आहे. मसाला डब्बा जे की 7 भागावाला, त्यामध्ये तुम्हाला तुमचं जे की 7 आयटम बसेल तर असा मसाला डब्बाचा एक तुम्हाला मिळणार आहे. तर एकूण 10 जे आपण इथं आतापर्यंत बघितलेले आहे. त्यानंतर 11वा जे काही यामध्ये डब्बा झाकणासह 14 इंचीवाला एक जे काही डब्बा मिळणार आहे तुम्हाला, त्याच्यासोबत झाकणसुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे की ते डब्बा 14 इंचीचा असेल. 14 इंचीचा एक डब्बा झाकणासह मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जे मिळणार आहे 2 डब्बा, म्हणजे दुसरा डब्बा एक 14 इंचीवाला मिळाला, त्यानंतर एक 16 इंचीवाला. तर 16 इंचीवाला डब्बा तुम्हाला त्याच्यासोबत झाकण देखील मिळणार आहे. एक 14 इंची आणि एक 16 इंची असे 2 डब्बे तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर तिसरा डब्बा देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तिसऱ्या डब्याची जे काही आहे त्यामध्ये 18 इंच तुम्हाला मिळणार आहे. 14, 16 आणि 18 दोन दोन याचा गॅप आहे. तर ते सुद्धा तुम्हाला डब्यासह झाकणासह डब्यासह या तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर एक परात, मोठीवाली एक परात तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर इथून आपण संपूर्ण जाणून घेऊ, त्यानंतर एकदाच आपण चेक करून घेणार आहोत. त्यानंतर प्रेशर कुकर 5 लिटरवाला स्टीलचं तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, जे की त्यामध्ये 5 लिटरचं तुमचं सर्व काही होईल. तर त्यानंतर इथं कढई मिळणार आहे, स्टीलची एक कढई तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता बांधकाम कामगारांना जे की 5000 रुपये दिवाळी बोनस, त्याचप्रमाणे जे काही नवीन 10 वस्तू अत्यावश्यक वस्तू, तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, लगेच पहा. स्टीलची टाकी मोठी झाकणासह तुम्हाला एक इथं मिळणार आहे. स्टीलची टाकी देखील यामध्ये मिळणार आहे एक मोठी. तर एकूण 30 वस्तू झालेल्या आहे. तर इथून आपण चेक करून घेणार आहोत. तर यामध्ये ताट झालेले आहे, वाट्या, पाण्याचे ग्लास, पतले झाकण, त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता, मोठा चमचा वरण वाटपाकरिता, पाण्याचा जग 2 लिटरवाला, मसाला डब्बा जे की 7 भागावाला, एक डब्बा 14 इंचीवाला, एक 16 इंची आणि एक 18 इंची, एक परात, प्रेशर कुकर 5 लिटरवाला, कढई स्टीलची, स्टीलची टाकी एक मोठीवाली. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर तुम्ही या वेबसाईटहून देखील तुम्हाला हवं असलेले फॉर्म तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं डाउनलोड यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्याबद्दल फॉर्म पाहिजे असेल, जर तुम्हाला 90 दिवसाचं काम केलेल्याचे प्रमाणपत्राचं पाहिजे असेल तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही इथून जे ठेकेदार किंवा इंजिनियरकडून हे जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथून सही शिक्का घेऊन यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार संमती फॉर्म पाहिजे असेल, स्वयंघोषणा जे काही पाहिजे असेल तर डाउनलोडवरती क्लिक करा. स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथून डाउनलोड करता येणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण फॉर्म्स इथं अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर व 5,000च्या अनुदानासाठी, त्याचप्रमाणे खरेदी अवजारेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल ते देखील तुम्हाला इथं संपूर्ण फॉर्म्स इथं बघायला मिळेल, जे की डाउनलोड ऑप्शनमध्ये आहे. तर इथून तुम्ही डाउनलोड ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही ज्या इथून फॉर्म डाउनलोड करू शकता, इथून डाउनलोडवरती क्लिक करून. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्ही यासाठी अर्ज केला का, तुम्हाला याबद्दल कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला कशाच्याबद्दल व्हिडिओ पाहिजे. Thank you.